नमस्कार मैत्रिणींनो, चला फक्त एक इन्ग्रेडियंट वापरून मस्त वर्षभर टिकणारा वाळवणातला पदार्थ पाहूया. तर इथे दोन किलो इंदोरी बटाटा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी असा मोठ्या आकाराचा असतो आणि आतून पांढरा असतो. तर याची निशाणी अशी आहे की याची साल अगदी पातळ असते आणि दुसरं म्हणजे हा बटाटा पांढरा शुभ्र असतो. तर उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये दोन ते तीन प्रकारचा बटाटा असतो, त्यामुळे तुमच्या ओळखीचा जो भाजीवाला आहे त्याला व्यवस्थित विचारून घ्यायचं आणि आपल्याला इथे पांढरा जो बटाटा असतो तो घ्यायचा आहे. तर चला इथे जे मोठ्या आकाराचे बटाटे होते ते मी चिरून घेतले, तुम्ही बघू शकता, आणि जे मध्यम आकाराचे बटाटे ते मी असेच उकडून घेणार आहे. तर हे बटाटे चिरून घेतलेत. आता हे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर अर्धा तास पाण्यामध्येच ठेवलेले मी भिजत, हे बघा. त्यानंतर इथे कुकरमध्ये चार त्याच्या शिट्ट्या करून घेतलेल्या. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा हे शिजवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये लवकर होतं आणि हे पापड बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही किंवा खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. तुम्ही अगदी आरामात हे सहज पापड बनवू शकता. चवीला इतर पापडांपेक्षा हे पापड चवीला खूपच जास्त छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर चला बटाटे आपले उकडून तयार आहेत. तर याची साल काढून घ्यायची. तर मैत्रिणींनो, तुम्ही उन्हाळी कामाला सुरुवात केली का? तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुमचे काही प्रश्न असले तर तुम्ही ते देखील मला विचारू शकता. तर अशाच पद्धतीने मी सगळे बटाटे सोलून घेतले. थोडेसे गरम गरम असताना सोलून घेतले म्हणजे पटपट सोलले जातात. तर चला, तर तुम्हाला सांगण्याचं कारण, तुम्हाला जर इंदोरी बटाटा नाही मिळाला ना तर तुम्ही जो पिवळसर बटाटा असतो ना तो शक्यता पापडांसाठी वापरू नका. त्यानं काय होतं ना, ज्यावेळेस आपण पापड फ्राय करतो ना त्यावेळेस ते पापड खूपच जास्त लालसर होतात आणि टेस्टमध्ये सुद्धा खूपच जास्त फरक असतो. त्यामुळे भाजीवाल्याला एक दोन दिवस आधी सांगून ठेवायचं की आम्हाला पापडांसाठी इंदोरी बटाटा किंवा पांढरा बटाटा हवा आहे, तर ते तुमच्यासाठी अवेलेबल करून देतील. हे सहज उपलब्ध असतो उन्हाळ्यामध्ये, पण तरीसुद्धा एकदा कन्फर्म करायचं. त्यानंतर बटाटे छान असे सोलून घेतले. त्यानंतर इथे मी हे किसून घेतले. तर ह्यामध्ये गुठळी पडता कामा नये, त्यामुळे इथे किसून घ्यायचा किंवा तुम्ही गरम गरम असतानाच तांब्याने किंवा पटॅटो मॅशरने मॅश करून घेतले तरीसुद्धा चालणार आहेत. तर इथं मी किसून घेणार आहे. तर शुभ्राला इतके प्रश्न पडतात की विचारूच नका. काम करण्यापेक्षा तिच्या प्रश्नांचं उत्तर देणं मला जास्त कठीण वाटतं. तर चला, प्रत्येक घरामध्ये हा टास्क सगळ्यात मोठा असतो. तर बटाटे खिसून घेतले छान असे, याचे असं मऊसूद आपण जसं कणिक करतो अगदी त्या पद्धतीचं करून घेतले. इथं एक चमचा मीठ घेतले, दोन चमचे चिली फ्लेक्स घेतलेत आणि जिरं घेतले एक चमचा. तर चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसेल तुम्ही काय करायचं ना, साध्या ज्या आपल्या मिरच्या असतात ना घरामधल्या, त्या एक दीड तासासाठी उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक थोडंसं बी आधी काढून घ्यायचं त्यांचं आणि काही ठेवायचं आणि ते बारीक करून घ्यायचं. उन्हाळी कामामध्ये चिली फ्लेक्स खूप कामाला येतात, त्यामुळे हे बनवूनच ठेवायचं.
तर दोन चमचे चिली फ्लेक्स घेतलं होतं, एक चमचा मीठ घेतलं होतं आणि यामध्ये मीठ थोडंसं बेताने घालायचं, खूप जास्त मीठ घालायचं नाही तर वाळल्याच्या नंतर मीठ खूप जास्त असं लागतं, त्यामुळे कमीच थोडंसं मीठ घालायचं. छान हे मिक्स करून घेतलं, थोडासा हाताला तेल लावलं आणि असा गोळा तयार करून घेतला. त्यानंतर असे प्लॅस्टिकचे जे पेपर आपण आणतो ना एक किलोची पिशवी, तेच कट करून घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर याला देखील अगदी थोडंसं एक थेंबभर तेल लावायचं आणि आपण जे पोळ्या खातो त्या प्लेटनी ना याला प्रेस करायचं, अजिबात हात लावण्याची गरज नाही. अगदी गोल गरगरीत असा पापड बनवून तयार होतो. खूप मेहनत करावी लागत नाही यासाठी आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा, जर तुम्हाला वाटलं ना तर थोडंसं हात लावून तुम्ही चेक करू शकता. तर हे पापड अगदी पातळ किंवा जाड ठेवायचे नाही, अगदी मध्यम ठेवायचे, तुम्ही पाहू शकता. आणि हे असे मस्त स्वच्छ कापडावरती सुकवून घ्यायचे. तुम्हाला प्लॅस्टिकच्या पेपरवर जर तुम्हाला सुकवायचे असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता, पण त्याला तेल लावल्याने कोणताही पदार्थ थोड्या दिवसाच्या नंतर वास मारतो, त्यामुळे शक्यता प्लॅस्टिकचा वापर कमी करायचा. आणि आपण पूर्वी बघा मस्त साडी धुवून त्यावरती असे उन्हाळी कामं केली जायचे, तर तेच आपलं छान असतं. त्यामुळे इथं मी एक छान अशी पातळसर कपडा स्वच्छ धुवून त्यावरती हे पापड वाळवून घेतले, एक दिवस घरामध्ये आणि दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवले. तर आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप जास्त धूळ माती उडते, त्यामुळे इथं मी आदल्या दिवशी हे घरातच सुकून घेतले, त्यानंतर उन्हात वाळवून घेतले. तर तुम्ही बघू शकता आपले पापड बनवून इथे तयार आहेत. तर आजच्या पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. थोडासा वेगळा प्रकार होता पण चवीला खूप जास्त छान लागतात. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर मैत्रिणींनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा, का तर एका व्हिडिओमागे खूप सारी मेहनत असते आणि हे सगळं तुमच्यासाठी असतं, त्यामुळे प्लीज एक व्हिडिओला लाईक करत जा, म्हणून मला समजतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हीसुद्धा माझे व्हिडिओ लगेचच पाहू शकता, का तर मी सुद्धा तुमच्यासारखी एक सामान्य गृहिणी आहे. तर चला हे पापड आपण फ्राय करून घेतोय, तुम्ही बघू शकता हे खूप जास्त असे मोठे होत नाही, जसे तांदळाचे पापड अगदी थोडेसे जरी असले तरी ते फुलून खूप मोठे होतात, तसे हे पापड होत नाही, पण चवीला चार पट जास्त छान लागतात, खूपच चविष्ट हे पापड लागतात. यामध्ये जिरं जे चिली फ्लेक्स आपण टाकले ना त्यामुळे हे खूपच छान लागतात, लहानांपासून मोठ्यांना खूप जास्त आवडतात. तुम्ही एकदा एक ते दोन किलोच्या प्रमाणामध्ये बनवून बघा, तुम्हाला आवडले तर तुम्ही एका दिवशी पाच किलोचे म्हटले ना तरीसुद्धा आरामात बनवून ठेवू शकता, इतके चविष्ट हे लागतात. तेलाचा वापर कमी केल्यामुळे हे अगदी वर्ष दीड वर्ष आरामात टिकतात, का तर मी हे प्रत्येक वर्षी बनवते. तर हे बघा पापड आपले बनवून तयार आहेत. तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं हे पापड खूप पातळ किंवा खूप जास्त जाड बनवायचे नाहीत. तर इथं सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही जर ही रेसिपी फॉलो केली तर तुमची खूपच छान पापड बनवून